नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप स्पेशल व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी, कारण की आता लग्न सराईचे दिवस सुरू झालेले आहेत, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि हळदी संगीत, त्याच्यानंतर ब्रायडल म्हणजे लग्नाचा दिवस, त्याच्यानंतर रिसेप्शनचा दिवस, अशा भरपूर सगळ्या दिवस असतात लग्नाचे, ज्या दिवशी आपल्याला मस्त स्पेशल स्पेशल कपडे घालायचे असतात आणि स्पेशल स्पेशल लुक करायचे असतात. तर त्यातलाच एक स्पेशल लुक आणि सगळ्यात महत्त्वाचा लुक तो म्हणजे haldi look, जो मी क्रिएट सुद्धा केलेला आहे, त्याचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि त्याच्या त्या व्हिडिओमध्ये जे काही आउटफिट्स मी घातलेले आहे, ज्वेलरी घातलेली आहे, तर ती बोलवलेली आहे मी meeshoवरून आणि ती मला खूप सुंदर रिसीव्ह झालेली आहे. तर काही आहे जे खराबही आलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यावरून तुमच्या लक्षातही येईल की मी कुठल्या गोष्टी तुम्हाला दाखवते आणि कुठल्या गोष्टी नाही दाखवत. तर त्या सगळे जे काही मी आउटफिट्स बोलवलेले आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. हळदीसाठी स्पेशल असे हे सगळे आउटफिट्स आहेत. जर तुम्ही नवरी असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त स्पेशल होणार आहे, कारण की तुम्हाला लुकही पाहायला भेटणार आहे आणि त्याच्यासोबतच आउटफिटही पाहायला भेटणार आहे, ज्वेलरीही पाहायला भेटणार आहे आणि तेही अगदी कमी किंमतमध्ये. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवत आहे ही साडी, कारण की शक्यतो हळदीमध्ये आपण साडी घालतो म्हणून मी साडीपासून सुरुवात केलेली आहे. तर प्लेन अशी साडी आहे आणि डिझायनर असं हे ब्लाऊज आहे. ब्लाऊज खूप सुंदर आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला ब्लाऊजच दाखवते आणि हे जर शिवलं ना तर खूप सुंदर दिसेल, ह्या साडीचं लुक खूप सुंदर येणार आहे. तर भरपूर मोठं जेवढं आपल्याला ब्लाऊजसाठी कापड लागतो तेवढा असा हा पूर्ण कापड दिलेला आहे आणि याच्यावरची डिझाईन खूप सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या ब्लाऊजवर वर्क झालेला आहे. हे तुम्ही शिवून घेऊ शकता, शिवल्यानंतर खूप सुंदर दिसेल. आणि अशी प्लेन अशी ही यावर साडी येते, इकडून दाखवते मी तुम्हाला. अशी प्लेन अशी साडी येते आणि बॉर्डरला फक्त अशी सिंपल अशी रेड कलरची लेस लागलेली आहे. पूर्ण साडीमध्ये बॉर्डरला अशी लेस लागलेली आहे. आणि या साडीवर जे तुम्हाला ब्लाऊज दिसत आहे साईडनी, ते ब्लाऊज सुद्धा मी meeshoवरूनच बोलवलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे ते ब्लाऊज आहे जे रेड कलरचं आहे, रेड कलरमध्ये मी बोलवलं होतं आणि हे खूप सुंदर रिसीव्ह झालेलं आहे मला. तुम्ही ते बघू शकता, याच्यावर ज्या बाह्या आहेत त्याच्यावर अशा पद्धतीने डिझाईन आहे. त्याच्यानंतर हा बॅक साईडचा गळा आहे, खूप सुंदर आहे आणि हे आहे फ्रंट साईड.
आणि क्लिप दिलेल्या आहे आणि पॅडेड आहे. महत्त्वाचं म्हणजे हे ब्लाऊज खूप सुंदर दिसते आणि साडीत तुम्ही साईडनं जो व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही बघत आहात तर खूप सुंदर दिसत होती ही साडी घातल्यानंतर. तुम्ही असं कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा घालू शकता आणि साडीवर सुद्धा खूप सुंदर असं ब्लाऊज आलेलं आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही ब्लाऊज घालू शकता. मी हे बोलवलं होतं म्हणून तुम्हाला दाखवलं, हे सुद्धा मी मीशोवरूनच बोलवलं. तर आता दुसरं दाखवते. आता दुसरी ही साडी बोलवलेली आहे मी. ही साडी हळदीला जर तुम्ही सायडर असाल तर तुम्ही ही साडी घालू शकता हळदीसाठी. खूप सुंदर अशी ही साडी आहे. इथे तुम्ही बघू शकता तीन कलरमध्ये साडी आहे ही. हे बघा, हा डार्क ऑरेंज कलर आहे, हा थोडासा फेंट कलर आहे आणि त्याच्यानंतर हा कलर, अशा तीन कलरमध्ये ही साडी आहे आणि याच्यावर असे सगळ्या साडीमध्ये डिझाईन झालेली आहे अशा पद्धतीने. आणि ही साडी सुद्धा खूप सुंदर आहे. ब्लाऊज पीस आलेला आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे ब्लाऊज पीस शिवू शकता. आणि याच्यावर जे ब्लाऊज मी घातलेलं आहे ते ब्लाऊज सुद्धा मी मीशोवरूनच बोलवलेला आहे आणि खूप सुंदर आलेला आहे हे ब्लाऊज, तुम्ही ते बघू शकता. हे आहे फ्रंट पॅडेड आहे, त्याच्यानंतर हा आहे बॅक. खूप सुंदर आहे हे, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर मी बोलवलेला आहे हा एक लाचा, पण खूप जास्त खराब आलेला आहे. याचं मला काहीच समजलेलं नाही. मी तुम्हाला एक एक करून याची गोष्ट सगळ्या गोष्टी दाखवते. आता हे तुम्ही बघून घ्या. पहिले हे तुम्हाला मी नाही दाखवत, हा जो खालचा भाग आहे म्हणजे लेहेंगा आहे तो पहिले मी तुम्हाला दाखवून देते. लेहेंगा खूप छान आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मी याचा व्हिडिओ पण काढलेला नाही, व्हिडिओ दिसणार नाही. लेहेंगा चांगला आहे, कापड सुद्धा छान आहे, जॉर्जेटचा कापड आहे. अशा पद्धतीने पूर्ण लेहेंग्यामध्ये डॉट्स, बट याच्यावर जे काही दिलेलं आहे ते खूप जास्त खराब आहे आणि मला बिलकुल अपेक्षा नव्हती की मीशो असं माझ्यासोबत परत करेल. तर तुम्हाला तेही दाखवून देते मी. तर हा हे तर पहिले काय आहे मला तेच समजलं नाही. मला असं वाटतं ही ओढणी आहे, बट हे तुम्ही बघू शकता ही ओढणी ओढणी आहे की ब्लाऊजला लावायचा काही भाग आहे ते मला नाही समजलं. बट मला हे बिलकुल आवडलेलं नाही आहे. जे काही त्यांनी पाठवलं ते मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. आणि हे आहे, बट मी इथे फोटो दाखवते तुम्हाला, साईडनी फोटो लावून देते. त्यामध्ये कसं दिलेलं होता कॅटलॉगमध्ये, कसा दिसत होता हा आणि आलेला कसा आहे ते त्यांचं त्यांनाच माहिती की त्यांनी मला काय पाठवलेलं आहे. त्याच्यावर हे ही पण अशी लेस पाठवलेली आहे, त्याच्यानंतर हे एक अस्तर पाठवलेलं आहे, बस एवढा. दुसरा आहे हा, आणि हा खूप सुंदर आहे. तुमचं जर थोडंसं बजेट असेल तर तुम्ही हा बिलकुल हंड्रेड पर्सेंट बोलवू शकता. खूप सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे, मला खूप आवडलेला आहे. तुम्हाला साईडनी पहिले तर दिसत असेल व्हिडिओ, बघा अशा पद्धतीने आहे हा.
घेर सुद्धा खूप मोठा आहे आणि याच्यावरची जी डिझाईन आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. कापड सुद्धा खूप भारी आहे, बट he design खूप सुंदर आहे. घातल्यानंतर हा लेहंगा खूप सुंदर दिसतो. अशा पद्धतीने अशा पद्धतीने हा लेहंगा आहे पूर्ण. बघा आहे हे ब्लाऊज जे फक्त शिवायचं आहे, आपल्याला स्टिच करायचं आहे. अस्तर सुद्धा आलेलं आहे. त्यानंतर सगळं जे काही आहे ते सगळ्या गोष्टी याच्यात आलेल्या आहे. फक्त तुम्हाला हे नेऊन शिवायचंच आहे. तर मस्त आहे. आणि त्याच्यावर आलेला आहे हा एक दुपट्टा, ज्याची लेंथ खूप मस्त आहे, व्यवस्थित आहे. आणि हा जो दुपट्टा आहे हा सुद्धा खूप सुंदर आहे, हेवी आहे, मस्त आहे, जास्तही हेवी नाही आहे. असा पूर्ण वर्क याच्यावर दिलेला आहे आणि आतमध्ये असे बुट्टे दिलेले आहेत जे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर जे ज्वेलरी आहे ती ज्वेलरी मी बोलवलेली आहे meeshoवरून, ती खूप सुंदर आलेली आहे. एक हा सेट बोलवलेला आहे ज्यामध्ये फक्त कानातले आणि बिंदी आलेली आहे. त्यानंतर एक हा दुसरा सेट बोलवलेला आहे जो की खूप सुंदर आलेला आहे आणि मी तुम्हाला बिलकुल सांगणार की तुम्ही हा सेट बोलवा, कारण की याचे जे कानातले आहेत ते खूप जास्त स्पेशल आहे, खूप सुंदर आहे आणि खूप हेवी लुक देतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणार की हा सेट हळदीसाठी तुम्ही हंड्रेड पर्सेंट बोलवा. खूप सुंदर आहे हा सेट, खूप सुंदर आहे. तर असा हा सगळा सेट आहे, यामध्ये सगळ्याच गोष्टी आलेल्या आहेत. नेकलेस अशा पद्धतीने नेकलेस सुद्धा आहे. तर असा हा नेकलेस आहे. साईडने तुम्हाला दिसत असेल, ज्या काही गोष्टी आहेत साईडच्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतीलच. एवढ्या सगळ्या गोष्टी मी हळदीच्या लुकसाठी बोलवल्या होत्या, हळदीचे आउटफिट्स आणि ज्वेलरी. जर तुम्हाला आवडल्या तर प्लीज तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशाच जर तुम्हाला पाहिजे असेल तर बोलवू शकता आणि तुम्हाला तिथे डिस्काउंट सुद्धा भेटू शकते. आणि तुम्हाला जर संगीतचा सुद्धा लुक बघायचा असेल आणि संगीतची सुद्धा आउटफिट्स, ज्वेलरी, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीच्या आयडिया पाहिजे असतील किंवा तुम्हाला बघायच्या असतील तर प्लीज मला कमेंट्स करा, मी तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.